कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मांजरी उपबाजारात कोथिंबिरीची प्रचंड आवक झाल्यानं एका गड्डीला एक रुपया बाजारभाव मिळाला. यामुळे शेतकरी हैराण झालेत. शेती राखायची असते, विकायची नसते अशी जुन्या जाणत्या लोकांची शिकवण आहे. हवेली तालुक्यातील शेतीला कोट्यवधी रुपयांची किंमत आहे. जर शेतकऱ्याने एखादा एकर विकून बँकेत पैसे टाकले तर आलेल्या बँकेतील पैशाच्या व्याजात आरामात बसून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू शकतो. परंतु असणाऱ्या पाच एकर जमिनीत खर्च करून संपूर्ण कुटुंब दिवसरात्र कष्ट करून कुटुंबाच्या मजुरी इतके पैसे न येता तोटा सहन करावा लागतो अशी वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांची वाटचाल आर्थिक दिवाळखोरीकडे होतीये. कोथिंबिरीची प्रचंड आवक झाल्यानं आणि आषाढ महिना सुरू आहे. पावसाची रिमझिम सतत सुरू आहे. मांजरी उपबाजारात कोथिंबीरला एक रुपया बाजारभाव मिळाला. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च तर सोडाच, परंतु शेतकऱ्याला ट्रान्सपोर्ट भाडे आणि घरी जायला सुद्धा स्वखर्चानं जावे लागले. असं तोटा लागल्यानं भारतासारख्या कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांची ही अवस्था असेल तर लोकप्रतिनिधी काय करतात असा संतप्त सवाल काही शेतकऱ्यांनी व्यक्त केला. जर असेच बाजार राहिले तर बागायती क्षेत्रातील शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ येऊ शकते असं एका शेतकऱ्यानं नाव न छापण्याच्या अटीवर सांगितलंय. दौंड तालुक्यातील भांडगाव येथील शेतकरी आकाश दोरगे यांनी मांजरी उपबाजारात आठशे कोथिंबीर विक्रीसाठी आणली होती. त्यातील दोनशे कोथिंबीर एक रुपया दरानं विकली गेली आणि सहाशे कोथिंबीर दोनला बाजार फुटल्यानंतर पाच वाजेपर्यंत तशीच पडून होती. त्या कोथिंबीरीला कशी द्यायची म्हणून कोणीही विचारत नव्हतं. चांगल्या दर्जाची कोथिंबीर असतानाही अशी अवस्था झाल्याची शेतकऱ्यांनी पहिल्यांदाच सांगितलं. तसेच मेथी चार ते पाच रुपये, शेपू तीन रुपये गड्डी असा मातीमोल बाजारभाव मिळत आहे. असं झाल्यास शेतकऱ्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालवायचा अशी वेळ शेतकरी कुटुंबावर आलेली आहे. तरी शासनानं शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर हमीभाव द्यावा अशी या निमित्तानं मागणी होतीये. तरी लोकप्रतिनिधींनी याविषयी शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी अपेक्षा सामान्य शेतकरी व्यक्त करतायत. प्रतिनिधी चंद्रकांत धुंडे, लोणी काळभोर.
हा, टाक आवाज.
कोथमीर कशी आहे?
किती आणली होती?
आठशे गड्डी.
हा,
आठशे गड्डी.
गाव कुठलं?
गाव कुठलं? हा,
भांडगाव.
भांडगाव. हा.
नाव काय?
आकाश दोरगे.
आकाश दोरगे.
कोथमीर कशी कापली?
बर,
एक रुपये.
ओके.
अजून शिल्लक आहे सहाशे गड्डी.
सहाशे शिल्लक अजून.
एक रुपयाने खपावली दोनशे.